हाय हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज एक टियाला पार्सल मिळालेलं आहे, म्हणजे आम्हीच ऑर्डर केलं होतं आणि ते आज पार्सल आले फायनली. तर आम्ही ते ओपन करून पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. खूप छान असं पार्सल आहे आणि टियाचा आता बड्डे आहे नेक्स्ट मंथमध्ये, म्हणजे फेबमध्ये. तर तिच्या डॅडीने तिला आत्ताच घेतले ते, म्हणजे बड्डे गिफ्ट म्हणून नाही घेतलं तसं, तर असंच घेतले त्यांना. म्हणजे खूप दिवसांपासून तशी तर इच्छा होती की टियासाठी घ्यायचं म्हणून, आणि फायनली ते ऑर्डर केलं आणि ते आज घरी आलेलं आहे. तर चला काय आहे पाहूया. आणि टिया पण खूप एक्सायटेड आहे हे मात्र लक्षात ठेवा. तर हा आहे पार्सलचा बॉक्स आणि मेन म्हणजे टियानेच आज डोर ओपन करून बॉक्स पण घेतला. मी मागच्या रूममध्ये होते तोपर्यंतच तिने हे काम केलेलं आहे. चला आता आपण हे बॉक्स ओपन करूया आणि यामध्ये काय काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर जसं की तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये टिया बघा किती एक्सायटेड आहे, जंप करत होती, क्लॅप करत होती, काय काय करायचं होतं ते तिलाच कळत नव्हतं की काय केलं पाहिजे. आणि लहान मुलांना होतच तसं, नवीन कुठली गोष्ट आली की त्यांना खूप भारी वाटतं. तर ते माहीत नव्हतं तिला की हे तिच्यासाठीच आहे म्हणून, तरी पण ती एवढी एक्सायटेड होती आणि तिला वाटत होतं की काय आहे हे काय आहे. तसं तर ती प्रत्येक गोष्टीमध्येच लहान मुलांसाठी नवीन असतात, त्यामुळे मग त्या जरा जास्तच एक्सायटेड असतात. आणि काढल्यानंतर तिला वाटलं की मग हे तिच्यासाठीच असेल म्हणून. जसं की पाहून बघा ती किती तुम्हाला दिसत असेल, इकडे पाहू की तिकडे पाहू, हे करू की ते करू, तिला असं सुचत नव्हतं. आपल्यासाठी पण म्हटलं की जेव्हा एखादी कुठली गोष्ट नवीन आणली तर आपण पण खूप एक्सायटेड असतो आणि आपल्याला पण ते त्या गोष्टीची ड्रेस वगैरे जर असेल तर घालण्याची घाई, दुसरं काही असेल तर ते लगेच हे करण्याची घाई असते. सेम तसंच तिच्या बाबतीत पण झालं होतं. तर यामध्ये सव्वीस पाईप आणि काही कनेक्टर होते, तर ते सगळे आता आम्ही कनेक्ट करून घेत आहोत. तुला एक तुला मी सांगते हा, मम्मीचे बघून कर. सेम सेम एक काढ. ते नाही, रेड कलर आहे, रेड कलर ते नाही पाहिजे, ते असते रेड कलरचं लाव, ते रेड कलर, रेड कलर लाव.
लावले.
गुड कर.
लावले.
हां इथे ठेवा.
हा.
आता ग्रीन कलर लावा.
याला
हां
हात दाबत याला हात दाबत कोण आहे?
हां डॅडीनं आणले मी टियाला पैसे देऊन.
बघ पांढरे तिना हे कुठे गेले?
पार्सल आले ना, पार्सल आपला.
हा. लावले.
Good girl. किती छान.
बोलू बोलू. अजून अजून कुठे? अजून हॅलो कलर. ऑफिस. मम्मी लावते, मम्मी लावले. कोणता आणती दाई कशी?
लागल हाताला, हळूच हळूच.
असं पेन नाव होतं.
अजून कुठे आहे बघ, छोटा पाईप
अजून काय काय
तुझ्या खाली आहे का? कुठे दुसरा?
बघ नाहीये.
हा, एकच आहे. लाव लाव लाव.
मला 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 नाही का? ही असं तर चांगलं करा. अय्यो.
तर इथं जसं मी सांगितलं की सव्वीस पाईप होते, त्यानंतर तीन पाईपला जोडणारे कनेक्टर असे दहा होते आणि दोन पाईपला जोडणारे कनेक्टर नऊ होते, असं टोटल होतं. आणि त्यासोबत एक क्लोथ होतं, म्हणजे कपडा आला होता पलीकडच्या साईडला जो तुम्हाला दिसत आहे. आणि अशा प्रकारे आता हे सगळं आम्ही जोडून घेत आहोत. तुम्ही पण पाहिले की टिया किती आनंदाने जोडत होते आणि लहान मुलांना अशा गोष्टी तसं तर खूप आवडतात. पण हे जोडण्यासारखं नव्हतं, म्हणजे रोज जोड जोडून असं वाटत होतं की तिच्यासाठी खेळण्यासाठीच ठेवावं, पण यामध्ये पण दुसऱ्या भरपूर काही असे खेळण्यासाठी त्यांना टॉईज असतात, तर तेच आणलेले परवडतात. तर त्यामुळे मग आता हे पटपट आम्ही जोडून घेत होतो, कारण जास्त कन्फ्युजन पण व्हायला नको. सगळेच पाईप समोर दिसले की मग कधी कोणतं लावायचं आणि इकडे तिकडे एखादं हरवून नको जायला, कारण तिचा मूड आला तर ती इकडे तिकडे टाकू पण शकते. त्यामुळे मग त्याच्यासोबत आपल्याला एक पेपर पण मिळतो, ज्यावर पूर्ण दाखवलेलं असतं की कशा पद्धतीने जॉईन करायचं आहे एकमेकांना, कोणत्या कलरचा पाईप कुठे लावायचा आहे. तर अशा प्रकारे होतं. क्वालिटी म्हटलं तर क्वालिटी पण खूप छान आहे पाईपची. त्यासोबत कपड्याचा पण म्हणजे जो कपडा आहे तो पण चांगला आहे, त्याचं कपडा चांगला आहे. कारण असे काही कपडे असतात की जे लगेच फाटू शकतात किंवा एवढे विशेष दिसत नाहीत, दिसायला पण अट्रॅक्टिव्ह. पुढे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळणारच आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खालचे जे चार होते, म्हणजे चार साईड ज्या असतात आपल्या, तर चारही साईड आमच्या झाल्या होत्या. त्यानंतर माझा आता हा वरचा पार्ट चालला होता, तर वरच्या साईडला पूर्ण सगळीकडेच ग्रीन पाईप होते, त्यामुळे ते इझी होतं, काही इश्यू नव्हता. आणि तसं तर पाहिल्यानंतर आपल्याला लगेच इझिली गोष्टी समजून जातात, कोणालाही त्या पाहूनच आपल्याला करायच्या असतात. कोणतं पण आपण ऑनलाईन जेव्हा प्रोडक्ट मागवतो तर त्यासोबत ते देतातच की कसं काय करायच्या आहेत गोष्टी.
आणि त्यामुळे इझिली जातं आपल्याला. तर अशा प्रकारे आता वरच्या पण पूर्ण साईड झाल्यात आणि एकदम जो वरचा फायनल लुक आहे तर म्हणजे वरच्या साईडचे जे पाईप आहेत तर ते आता आमचं जॉईंट करणं सुरू आहे. पाईप जेव्हा आपण जॉईंट करतो ना तेव्हा चांगले जोरात प्रेस करून करायचे, कारण नंतर ते हलून पडू नये किंवा निघू नये यासाठी फक्त एवढीच काळजी घ्यायची, बाकी दुसरा काही इश्यू नाही आहे यामध्ये. आणि हे तसं तर एक वर्षापूर्वीपासूनच प्रदीपचं चालू होतं की हे टियासाठी घ्यायचं आहे टेंट म्हणून, पण ते काय आम्ही घेतला नव्हता, कारण पहिला आम्ही जसं की सगळ्यांना माहीत असेल तर आम्ही रेंटच्या रूममध्ये राहत होतो आणि आता इथं येऊन पण आम्हाला वर्ष होईलच, जेव्हा वर्ष होईल ते पण मी तुमच्यासोबत सांगेनच. तर त्यांनी मग आता फायनली हे मागवलाच की चला आता घेऊयाच म्हणून टियासाठी. आणि मग अशा प्रकारे आता माझं हे फायनली टेंट बनवून झालेलं आहे. आता वरती फक्त आपल्याला यावरती कपडा टाकायचा आहे. टिया बघा किती हॅपी झाली आहे हे पाहून सगळं की टेंट तिला म्हणजे खूपच आवडला, की ती उड्या मारते, काय काय सुरू आहे तिचं. तर मी हे कपडा पण पाहिला की एक्झॅक्ट कसं आहे काय आहे, तर मस्त आहे सगळं. आणि लावण्यासाठी पण आता चेक केला, मग लगेच समजतं आपल्याला. तर आता मी याच्यावरती लावून घेते. हे आपलं टेंट हाऊस आहे आणि टेंट हाऊस आता टियाचं थोड्याच वेळात तयार होईल. तुम्हालाही कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही म्हणजे याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत, डिझाईन आहेत. हे डिझनी फ्रोझनचं घेतलं आहे कारण आम्हाला हे ठीक वाटलं टियासाठी. याच्यामध्ये पिंक कलरमध्ये पण आहे डिझनी फ्रोझन आणि दुसरे पण अजून वेगवेगळे थीमचे आहेत. तर मी म्हटलं की चला हेच ब्ल्यू कलर आम्हाला छान वाटला आणि याच्यावरच्या प्रिंट वगैरे पण जे आपल्याला दाखवतात ऑर्डरमध्ये तर ते पाहून छान वाटलं ह्या सगळ्या, आणि सेम तसंच एक्झॅक्ट आलेलं पण आहे. तर याला दोन्ही साईडने अशी विंडो टाईप असं एक सर्कल केलेलं आहे कपड्याला कटिंग, आणि समोरचं तुम्हाला जे दिसत असेल तर ही फ्रंट साईड आहे. तिथे फ्रंट साईडला जाण्या येण्यासाठी असं त्यांनी कपडा कट करून ओपन ठेवलेला आहे, जो की आपण नंतर वरती फोल्ड पण करू शकतो. नंतर मी तुम्हाला ते पुढे दाखवेलच. तर टिया बघा किती आनंदी झाली आहे. तिला फक्त आदल्या दिवशी आम्ही सांगितलं होतं की म्हणजे असंच ऑर्डर करत असताना तिला दाखवलं होतं की हे टिया टेंट हाऊस असतं आणि हे तुला घ्यायचं आहे, तर मग तू इथेच झोपणार, याच्यामध्ये बसणार, खेळणार, अशा सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. म्हणून ती तशा प्रकारे क म्हणत होती मग अशी, जसं की तुम्ही ऐकलं असेल. फायनली टियाला टियाचं घर मिळालेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं हा टियाचा टेंट नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हाय का टिया, ओपन कर, डोर ओपन करा. हा टियाच्या घरामध्ये काय करते टिया? झोपते का? कशी झोपते बघू. अरे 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 चेन नाही बेबी, याला चेन नाही, तसंच असते ओपन.
आपण
राहू दे, तसेच आहे तसेच आहे, शोर शोर कर्टन तसेच असते कर्टन. आवडले का तुला?
आवडे.
झोपा आता. टिया, टियाची विंडो. हाय.
हाय.
हळूहळू हळूहळू, वा वा, हळू जायचा. Good girl. आवडले का?
आवडे.
इकडे बघ, मम्मीकडे बघ, मम्मीकडे. स्माईल.
आमची गाडी आली ती आता.
काय आहे टियाच्या घरी आहे?
आमची गाडी ती आता. हम्म.
टेंट आहे का तुझा हा?
काय?
हा.
मी दाखवते.
हम्म.
इथं पाहिजे.
हाय.
बघा आमचे दोन छोटे छोटे बाळ. कुठे पहिलं बाळ? हे का दुसरं बाळाचं तोंड दिसेना. सरक ना त्या मम्मी दिसेना ना.
मला दर्शन दे ना मला.
पुढं बघते इथं. हम्म. थोडं दिसू दे ना मम्मीला.
तुझ्या आपण दोघी असते.
इकडे बघ, इकडे समोर. वा वा वा, छान आहे छान आहे. वा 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 वा, छान आहे ना. इकडे बघ, इकडे.
मला शिकायला
क्वालिटी पण चांगली आहे. आणि हेच ओपन करायचं असेल डोअर तर टिया जसं म्हटलं की ते चैन लावून टाक, पण चैन वगैरे नाही आहे तसं काही. हे ओपन करायचं आणि फोल्ड करून इथे अशी गाठ लावून टाकायची. असं ओपन करून खेळायचं असेल त्यांना तर असं हे फोल्ड करायचं आपण असं, आणि इथून हे असं नॉट लावून बांधून टाकायचं जेणेकरून हे ओपन राहील. आणि बघा टिया तिचं सगळं सामान घेऊन आली ना, आता आतमध्ये घेऊन चालली आहे बघा, बॉटल, त्याची बॅग सगळं मध्ये ठेवलं आहे बघ. हे
लावून टाक.
लावून टाकू का? काय करते तू? हम्म?
ह्याच्यात जाते ती शुगुनी.
ह्याच्यात झोपते का? बघा हे बघा, बॅग घेऊन सगळं घेऊन बघा.
आ. बँकेत नाहीये. सगळं आणते बँकेत.
सगळं आणले का?
हा.
बर,
लावून टाक, लावून टाक.
मला बघू दे ना असं काय करते तू.
हं?
मला खेळायचं नाही, झोपेचं मला.
<laughs> तर क्वालिटी पण चांगली आहे पाईपची.
बोलू.
इथे इलॅस्टिक आहे असं हे ओपन कर ठेवण्यासाठी यांनी, आणि अशा पद्धतीने केले. खालच्या साईडला असं घालता येते आपल्याला हे, म्हणजे जेणेकरून हे असं ओपन होत नाही. आणि कपडा पण चांगला आहे. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर अवेलेबल आहेत. आम्ही फ्रोझन डिझनीचं घेतले.
गली
तरी कसं आहे तुम्ही नक्की सांगा. आम्हाला तर खूप आवडले, तुम्हाला पण आवडले की नाही ते पण नक्कीच सांगा. झोपली आता आमची टिया बेबी, आता मस्त एन्जॉय करते. तर कसं वाटलं आमच्या टियाचं गिफ्ट? कसे वाटले टिया तुला?
मला हॅपी बर्थडे.
कसे वाटले सांग ना. हम्म आवडले का टेंट?
आम्हाला
Thank you म्हणली का डॅडीला? Thank you म्हण ना. Thank you daddy म्हण.
Thank you daddy.
Good girl. चलो चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
Share करा,
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर हे टियाचं टेंट आणि टियाचं गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आता आम्ही हा व्हिडिओ इथेच एंड करतोय, कारण टियाला अजून खूप एन्जॉय करायचं आहे तिच्या टेंट हाऊसमध्ये आणि इथून पुढे तुम्हाला ते दिसणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांनी मस्त मजेत राहा.
ना.